तर वळूया पुढील बातमीकडे. पुलवामातील दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानाच्या कुटुंबियांना मी 110 कोटी रुपयांची देणगी देऊ इच्छितो असं पत्र मोर्तझा-ए-हमीद यांनी पंतप्रधान कार्यालयाला लिहिलं. हमीद हे एक शास्त्रज्ञ असून GPS नसतानाही बॉम्ब शोधू शकेल असं एक यंत्र त्यांनी विकसित केलं आहे. 44 वर्षांचे mortaza hamid अंध असून मूळचे राजस्थानमधील कोटाचे रहिवासी आहेत. त्यांनी वाणिज्य शाखेतून पदवी मिळवली आहे. मात्र विज्ञानाच्या आवडीतून त्यांनीच त्याच विषयाला वाहून स्वतःला घेतलं होतं. संशोधन सुरू केलं. आपल्या उत्पन्नातील इतकी मोठी रक्कम ते आता शहीदांच्या कुटुंबियांना देण्याची माझी इच्छा आहे असं म्हणतायत आणि तसं पत्र त्यांनी पंतप्रधान कार्यालयाला लिहिलेलं आहे. एवढी रक्कम दान करण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे पंतप्रधान कार्यालयानं त्यांच्या उत्पन्नाची सविस्तर माहिती देखील आता मागवली. आपल्या उत्पन्नातील चक्क 110 कोटी रुपये शहीदांना देणारे mortaza-ए-हमीद असं त्यांचं नाव आहे. राजस्थानमधील कोटातले ते रहिवासी आहेत.